तर घरी बसल्या बसल्या 1,000 ते 1,500 रुपये आपण रोज कसा पाडू शकतो? कारण का खूप साऱ्या हाऊसवाईफ असतात की ज्या छोटे छोटे लहान मुलं वगैरे असतात, त्यांना बाहेर जायचं जमत नाही. तर मग त्यांचा विचार असतो की घरी बसल्या बसल्या काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी इन्कम आली पाहिजे, म्हणजे घरात थोडीफार हेल्प होईल. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी आहे प्रियंका आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप सारं स्वागत आहे. तुम्ही असे खूप सारे व्हिडिओ बघत असता आणि खूप सारे व्हिडिओ बघत असता, तर हा व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघा की दिवसाचे 1,000 ते 1,500 रुपये आपण कसे कमवू शकतो आणि काय याच्या मागचं खरं असतं की खोटं असतं हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. कारण का माझ्यासोबत एक जी वैयक्तिक घटना घडलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करायची आहे की 1,000 ते 1,500 रुपये घरी बसल्या बसल्या कसं कमवू शकतो. तर जी माझ्यासोबत स्टोरी घडली, तर मग म्हटलं चला मी भरपूर आता परत तसेच व्हिडिओ पाहिले, म्हटलं आपण त्याच्या बळी पडलो तर तुम्ही नाही पडले पाहिजे. त्याच्यामुळे मी माझी स्टोरी शेअर करते. कारण का मम्मी असंच अगोदर दुकान वगैरे चालवत होती, तर आता घरी बसल्या बसल्या ना कसं झालं, ती बोर होत होती वगैरे. तर मग मम्मीला वाटलं की घरी बसल्या बसल्या काहीतरी करावं. तर असंच एक न्यूज आली होती, जाहिरात आली होती इन्स्टाला की आपण एक घरी बसल्या बसल्या 1,000 ते 1,500 रुपये पैसे कमवू शकतो. घरी बसल्या बसल्या आपलं पेन्सिल वगैरे नसतं का, त्या पॅकिंग करायच्या फक्त, आणि तुम्ही घरी बसल्या बसल्या जेवढं काम करशाल 1,000 होऊ 1,500 होऊ तर रोज भेटून जाईल तुम्हाला. मम्मीला वाटलं अरे वा छान न्यूज आहे इथं. मग मम्मीने फॉर्म वगैरे भरला, तो अप्लाय केला फॉर्म वगैरे. फॉर्म भरायला फी किती होती, 1,500 रुपये होती. भरला. कारण काय ना, त्यांचे फॉर्म भरला, नंबर वगैरे टाकला, लगेच त्यांचे तिकडून फोन सुरू झाले, ताई असं ताई तसं, तर आम्ही तुमच्यासाठी माल पाठवतो आहे, असं तसं तुम्ही फॉर्म अपलोड केला तर कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही अप्रूव्ह झाल्या, म्हणजे तुम्ही सिलेक्ट झालेला आहे त्याच्यामध्ये. असे भरपूर झाले कॉल येत आले. मग यांना वाटलं खरंच खरंच आहे काय करू, यांनी 1,500 रुपये वगैरे भरले. तर लगेच मग आम्ही गाडी पाठवलेली म्हणे, उद्यापर्यंत तुमच्यापर्यंत माल येऊन जाईल. तर मम्मी खूप खुश झाली, म्हणे बाई आता घरी बसल्या बसल्या मी पण काहीतरी करा. तर मग मला थोडा डाऊट येत होता, कारण का कोणीच म्हणजे आपल्याला जॉब करायचा तर मग आपण कशाला सुरुवातीला पैसे द्यायचे, 1,500 हो का 2,000 हो, कशाला द्यायचे. मी म्हटलं तर मम्मीने काय त्यावेळेला ऐकलं नाही, कारण का मम्मीला असं वाटलं की होतं आहे ना चांगलं, ठीक आहे. तर मग 1,500 दिले. तर मग ते लोकं काय बोलले की टोटल 9,000 रुपये भरावं लागेल म्हणे. तर गाडी इथपर्यंत आली, गाडी तिथपर्यंत आली, तुमच्या घराजवळ आली, तर लगेच असं. तर मग मी तिकडून आले, तर मग मम्मी म्हटली ताई ते परत पैसे मागायला लागले, आता काय करायचं. तर मग काय करायचं म्हटलं, तर लगेच मग मी बोलले त्यांना, आणि त्यांची भाषा काय मराठी नव्हती, त्यांना मराठी काही कळत नव्हती. तो तिकडून शिवीगाळ करायला लागला तो माणूस. तिकडनं मी पण शिवीगाळ वगैरे केली. मग म्हटलं ते तुम्ही करता काय म्हटलं, कारण का तुम्ही माल वगैरे देताय, तुम्हाला पैसे जर नाही पाठवले तुम्ही शिवीगाळ देताय. मग मला तर तेव्हाच अंदाज आला होता की फ्रॉड लोक आहे, आणि असे भरपूर सारे फ्रॉड लोक असते. आणि त्यांनी बळजबरी म्हटलं तर अगोदर 1,500 घेतले आणि त्याच्यानंतर मी काहीही दिले नाही त्यांचे. आणि त्यांची बोलण्याची टेक्निक कशी असते, आम्ही इथं तुमच्या घराजवळ आलो, आम्ही इथं आलो, ह्या लोकेशनवर आलो, त्या लोकेशन. कारण का आपण जेव्हा फॉर्म सबमिट करतो आपण जेव्हा फॉर्म सबमिट करतो, सगळं करतो, त्याच्यावर आपली सगळी डिटेल माहिती असते आणि त्याच्यावर ते पूर्ण लोकेशन काढते की कुठे आहे, काय आहे. मग आपल्या घराच्या आजूबाजूचे नावं वगैरे सांगता, आम्ही इथपर्यंत गाडी घेऊन आलो. असं पण भरपूर बायांसोबत झालं असेल. पण ते कसं आता ते घरच्या घरी त्यांनी कुटाणा केला असं म्हणून ते घरच्यांना वगैरे काय माहीत नसतं. त्याच्यामुळं खूप सारे प्रॉब्लेम होता. आणि त्यांनी त्यांचं आधार कार्ड वगैरे सगळं डिटेल माहिती दिली होती आणि ते काय आपल्या इकडचे नसते, असेच हिंदी वगैरे बोलणारे असते. आता ते कोण होते काय माहिती, आधार कार्ड वगैरे आणि का कोणी पाहिले ते असली होती का नकली होती, त्यांनी प्रूफ म्हणून देतात ते आपल्याला त्यांचे आधार कार्ड वगैरे. तर मग त्यांचं तसं झालं तर लगेच मग आपलं आधार कार्ड वगैरे सगळं त्यांच्याकडे राहतं. तर मग मम्मीला भीती वाटायला लागली, बाई हॅक वगैरे करू नये, बँक अकाउंट वगैरे डिटेल्स जाऊ नये. मी म्हटलं तसं काय होणार नाही. तर मग त्या लोकांचे मग मम्मीला म्हटलं फोन उचलू नका आणि काही नका, कारण का तेव्हाच मग तिथंच त्यांना कळालं की आम्ही काय आता पैसे देत नाही म्हणून. तर मग तिथंच त्यांचं लगेच भाषा बदलली, लगेच आरे कार्यावर तुम्ही आम्हीवरून आरे कार्यावर आले आणि आरे कार्यावरून लगेच शिवीगाळावर आले. मग मी पण इकडून हे केलं. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणते, घरी बसून काम करण्याच्या नादात अशा जाहिरातीला तुम्ही बळी नका पडू. आणि इंस्टाग्रामवरती या अशा फ्रॉड जाहिराती येत असतात, त्याच्यामुळं. आणि कसं असतं, जे इंस्टाग्रामवाले रील स्टार वगैरे असतात, समजा जर त्यांना ते जाहिरात दिलेली असते, त्यांना त्या जाहिरातीचे पैसे भेटलेले असतात. आणि आपल्याला काय वाटतं, अरगडा यांनी केली म्हणून, आणि त्यांनी अगोदर केलेलं पण असतं. तुम्ही जर पैसे इन्व्हेस्ट करत असाल तर ते तुमच्या भरोशा करा, कारण का आम्ही एक क्रिएटर आहे, तर आम्हाला जाहिरात करावीच लागते. त्याच्यामुळं आपण विचारपूर्वकच ह्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि घरी बसल्या घरी बसल्या एक अर्धी जाहिरात खरी असते, पण आता भरपूर असे लोक आहेत जे फ्रॉड आहेत. त्याच्यामुळे ना अशा फ्रॉडच्या तुम्ही बळी पडू नका आणि जेवढा होईल तेवढा व्हिडिओ हा शेअर करा, म्हणजे जेणेकरून जे कोणी बळी पडणार असतील ते पडू नये म्हणून. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच बघा. आणि माझा अवतार असा का झाला, तर हे केसांकडे प्लीज थोडा वेळ दुर्लक्ष करा आणि नो निगेटिव्ह कमेंट्स बरं का. तर कारण का रात्री खूप डोकं दुखत होतं माझं, त्याच्यामुळं असं एवढं तेल लावलं होतं मी आणि मालिश करून दिली होती त्यांनी, त्याच्यामुळे चप्पू चप्पू झालं ते. कारण काय ना, खूप डोकं दुखत होतं माझं. आणि चला, तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा कसा वाटला तुम्हाला. चला तर बाय.